ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक जिल्हा मराठा सेवा संघ, मराठा विद्या प्रसारक समाज संस्था आणि मराठा शुभलग्न डॉट कॉमच्या वतीनं समाजातील सेवानिवृत्त अधिकारी वर्गाचा सेवापूर्ती समारंभ, मराठा सेवा संघाच्या विविध बत्तीस कक्षांच्या पदग्रहण समारंभ आणि राज्यस्तरीय वधूवर पालक मेळावा संपन्न झाला. सर्वप्रथम राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांचं पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच जिजाऊ वंदना गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली.
जिजा पेरणेने दिशा मुक्तताई, भयातून मुक्ती मिळाली जनाला, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, दुःख होना नसे न्यून होना.
यावेळी विचारपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, मराठा विद्याप्रसारक समाज सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मविप्र संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, ॲडव्होकेट महेश लांडगे, महानगर विकास प्राधिकरण आयुक्त सतीश खडके, सेवानिवृत्त महसूल उपायुक्त रमेश काळे, ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालिका प्रतिभा संगमनेरे, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा फडोळ, आबासाहेब तांबे, मराठा सेवा संघ राज्य उपाध्यक्ष महेंद्र पवार, के डी पाटील, माजी पोलीस उपायुक्त नवलनाथ तांबे, माधुरी भदाणे, शरद पवार, तहसीलदार कुंदन हिरे, माजी वनसंरक्षक पी एन पाटील, मविप्र संचालक तथा नाशिक ग्रामीण मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रसाद सोनवणे, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष दीपक भदाणे, महानगर जिल्हाध्यक्ष engineer Swapnil Patil, engineer Nitin Magar, engineer Hansraj Wadgule, engineer Jitendra Patil, engineer Nitin Patil आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे यांनी केलं, तर आभार इंजिनियर स्वप्नील पाटील यांनी मानले. मान्यवरांच्या हस्ते सेवानिवृत्त महसूल उपायुक्त रमेश काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच केंद्रीय लोकसेवा आयोगातून निवड झालेले सूरज प्रभाकर निकम यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते मानचिन्ह, शिवधर्म दिनदर्शिका, ग्रंथभेट आणि पुष्प देऊन करण्यात आला. दुसऱ्या सत्रामध्ये राज्यस्तरीय वधूवर आणि पालक मेळावा हेमंत पगार यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष दीपक भदाणे यांनी मराठा सेवा संघाच्या स्थापनेमागील भूमिका सांगून त्यांच्या ऐतिहासिक कार्याचा आढावा घेतला. यावेळी मराठा सेवा संघाच्या विविध कक्षांमधील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
नवनिर्वाचित उद्योजक कक्षाचे विभागीय अध्यक्ष इंजिनियर विशाल देसले, जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, न्यायदान कक्षाचे जिल्हाध्यक्ष नितीन ठाकरे, संगीत कक्षाचे जिल्हाध्यक्ष अश्विन पाटील, शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानोबा ढगे, आरोग्य कक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ठाकरे, क्रीडा कक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत सोनवणे, मराठा वसतिगृह कक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रसन्न तांबे, पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोहर पाटील, व्यसनमुक्ती कक्षाचे जिल्हाध्यक्ष अविनाश ढोले, कृषी परिषदेचे जिल्हाध्यक्ष कैलास साबळे, वारकरी परिषदेचे जिल्हाध्यक्ष राम खुर्दळ, तुकोबाराय साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष भास्कर ढोके, मराठा गृहनिर्माण कक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल ठाकरे, मराठा बालकल्याण कक्षाचे जिल्हाध्यक्ष अश्विनी न्याहारकर, मराठा विद्यार्थी दत्तक कक्षाचे विवेक कापडणीस, महात्मा फुले इतिहास अकादमीचे जिल्हाध्यक्ष महेश वाघ, संत गाडगेबाबा प्रबोधन कक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन जाधव, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे जिल्हाध्यक्ष तन्मय जगताप, राजर्षी शाहू शिक्षण परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद रौंदळ, मराठा विश्व शाहीर कक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम गायकर, मराठा ज्येष्ठ नागरिक कक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पाटील, वधूवर कक्षाचे हेमंत पगार, नितीन मगर, मराठा विज्ञान आणि तंत्रज्ञान कक्षाचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य प्रशांत पाटील, मराठा अर्थकोष कक्षाचे जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे, मराठा समन्वय कक्षाचे जिल्हाध्यक्ष वासुदेव सावंत यासह मराठा सेवा संघाचे विभागीय कार्याध्यक्ष राजेंद्र निंबाळकर टेक राजेंद्र निंबाळते, संघटक प्रमोद आहेरराव, सहसंघटक विठ्ठल शिंदे, सिन्नर तालुकाध्यक्ष अनिल गडाख, निफाड तालुकाध्यक्ष राजेश खापरे, येवला तालुकाध्यक्ष बाजीराव सोनवणे, कार्याध्यक्ष मालेगाव तालुकाध्यक्ष शरद बच्छाव, चांदवड तालुकाध्यक्ष नवनाथ आहेर, कळवण तालुकाध्यक्ष दीपक देवरे, दिंडोरी तालुकाध्यक्ष डॉक्टर विष्णू मोरे, इगतपुरी तालुकाध्यक्ष निलेश पाटील यांची नेमणूक केली. या सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला आहे.
यापूर्वी आपल्या काही सम समाज बांधवांनी एक मार्गदर्शनपर आपल्याला काही वक्तव्य केले, जे कुणबी दाखल्यासंदर्भात असतील किंवा डॉक्टर नितीन भाऊ ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरेंनी विवाहासंदर्भात मार्गदर्शन केलं, ते अतिशय मोलाचं होतं. आणि फक्त स्थळ शोधण्यापेक्षा हे काउन्सिलिंग होणं सुद्धा खूप गरजेचं होतं आणि ते आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने झालेलं आहे. सर्व उपस्थित मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांनी वेळ काढून समाजाला मार्गदर्शन केलं आणि ज्या बत्तीस कक्षांची स्थापना केलेली आहे त्या सर्व बत्तीस कक्षांच्या वतीने मराठा समाजातील वेगवेगळ्या थरातील समाज बांधवांसाठी उत्कृष्ट कार्य हो व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
त्यात प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित असले ज्यांचा परिचय मला करून देण्याची संधी आयोजकांनी दिली ते रमेशजी काळे साहेब हे.
महसूल विभागामध्ये उपायुक्त या पदावर काम करतात. महाराष्ट्रभर त्यांनी अनेक ठिकाणी आपली सेवा रुजवात केलेली आहे. एकोणावीसशे सहासष्ट साली जन्मलेले काळेसाहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारे महसूल क्षेत्रात आपलं काम केलेलं आहे. तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, उपायुक्त बऱ्यापैकी त्यांचा कार्यकाळ नाशिक विभागातच गेलेला आहे. साहेबांच्या सेवा कार्यकाळामध्ये अनेक उल्लेखनीय अशा भरपूर गोष्टी झालेल्या आहेत. खूप मोठं या ठिकाणी साहेबांचा परिचय आहे, परंतु या ठिकाणी पुढील कार्यक्रम पण खूप महत्त्वाचा असल्यामुळे या ठिकाणी साहेबांनी केलेला थोडक्यात कार्याचा मी उल्लेख करतो. साहेबांना सेवा काळामध्ये चांगलं काम केल्यामुळे दोन आगाऊ वेतनवाढी मिळाल्या आणि या नाशिकचं नाशिकला ज्या आपली जी या ठिकाणी संतांची भूमी म्हटलं जातं, जी कर्म या ठिकाणी भूमी आहे ती सिंहस्थाची भूमी आहे. या सिंहस्थामध्ये गेली तीन सिंहस्थ साहेबांनी प्लॅनिंगचं अतिशय सुंदर काम केल्यामुळे शासनाने त्यांची विशेष दखल घेतली आणि त्यासाठी त्यांना अनेक पुरस्कार शासन स्तरावरून प्राप्त झालेले आहेत. अशा या काळेसाहेब आज आपल्या नियत वयोमानाने सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना मराठा समाजाकडून, मराठा सेवा संघ नाशिकच्या शाखेकडून, आमच्या नाशिक जिल्ह्याच्या आरोग्य कक्षाकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. साहेब, आपलं यापुढील आयुष्य अतिशय सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावो अशा अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ठिकाणी यशस्वी होत आहे. मित्रांनो, अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी हा संपन्न होत आहे आणि या निमित्ताने एक निश्चितपणाने आत्मचिंतन म्हणूया किंवा एक प्रबोधन म्हणूया, आपल्या समाजाच्या एकंदरीत वाटचालीविषयी तिथे चांगल्या स्वरूपाचं चिंतन देखील या निमित्ताने झालं पाहिजे. इथे सर्व प्रसादजी सोनवणे बोलले, त्यानंतर दीपकराव पण बोललेत. मी खरंच खरं आहे की माझी तब्येत थोडीशी काल व्हायरल फिवर होता, परंतु अतिशय मला येणं इथं गरजेचं वाटलं म्हणून मी आलो. काळे साहेबांनी पण इथे खूप चांगल्या पद्धतीने आपले विचार व्यक्त केले की केंद्रीय परीक्षा यू पी एस सीच्या परीक्षा असतात, तिथे जर अनेक लोकांना असं वाटतं आणि काय झालं तर दुर्दैवाने की इतक्या प्रकारे असं समाजामध्ये पसरवलं जातं की बाबा आरक्षणाची गरज काय आहे. परंतु आज जरी आपण पाहिलं या स्थितीला आरक्षण असताना देखील तुम्ही जर सगळ्या वेगवेगळ्या विभागामध्ये विशेषतः उच्चस्तरीय अशा जर सर्व जे काही कार्यरत असतील मग तिथे आपलं किती प्रमाण आहे, आपण कुठे आहोत याचं जर थोडंसं आपण चिंतन केलं तर आपण खरोखर खूप पाठीमागे त्या ठिकाणी आहोत. खरं म्हणजे मित्रांनो, समाजाला ज्या नियंत्रित करतात अशा सत्ता असतात, त्यामध्ये एक नंबरला असते राज्यसत्ता. आपण आत्मचिंतन केलं की आपण राज्य कारणामध्ये कुठे आहोत, राज्यसत्तेमध्ये आपण कुठे आहोत. मी कुठला पक्ष म्हणून बोलत नाही, परंतु आपण जर तिथे पाहिलं तर मला असं वाटतं की आपण आज जिथे पाहिजे तिथे नाही असं माझं मत आहे. त्याची पण आपण कारणमीमांसा केली पाहिजे, कारण ती तर सगळ्यांना नियंत्रित करते ना. आता आपण इथे करतोय चर्चा आरक्षणाची, परंतु शासनाने तर कंत्राटी पद्धतीचा जी आर काढला साहेब, बरोबर आहे ना, आपल्याला माहिती आहे. आणि जळगाव जिल्ह्यात एक तहसीलदार कंत्राट पद्धतीने निवडण्यात आला. मग अशी जर परिस्थिती असेल तर मग या आरक्षणाचा काय संदर्भ राहणार आहे? कारण लॅटरल माझ्या माहितीप्रमाणे केंद्रात सुद्धा लॅटरल त्याला हे म्हणतो प्र लॅटरल एंट्री, बरोबर ना साहेब? किती लोकांना लॅटरल एंट्रीनी ते अपवादात्मक असतं. एखादा खूप मोठा शास्त्रज्ञ आहे, त्याला देशाच्या सेवेची गरज आहे, त्याला तुम्ही घेतलं ते अपवादात्मक पाहिजे.
आजच्या मराठा सेवा संघाच्या विविध कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले मराठा सेवा संघाची मी नोकरीत असल्यापासून जोडलेलो आहे. मी नाशिकमध्ये विविध पदावर काम केलं. तिडके कॉलनीतलं ऑफिस मला आठवतंय, मदाने साहेब, की तिथे मी रेग्युलर हजेरी द्यायचो. नंतर त्या ऑफिसचं काय झालं, बदली झाली माझी, मला काही कळलं नाही. आणि पुण्यात असताना सुद्धा संबंध यायचा. जिथे जिथे मी नोकरीला होतो, जळगावला असेल तिथे संबंध यायचा. जे काही अधिकारी म्हणून काम करायची संधी मिळाली आणि समाजाचा प्रश्न सोडवण्याची थोडीफार संधी मिळाली, त्याबद्दल मी शासनाचा अत्यंत आभारी आहे की मला ही संधी उपलब्ध करून दिली. आणि आज हा आपण सन्मान माझा ठेवला त्याबद्दल मी मराठा सेवा संघाचा अत्यंत आभारी आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण आज वधूवर मेळावाही आहे आणि मी शुभेच्छा देतो की जास्तीत जास्त लग्न जमावेत या राज्यस्तरीय मेळाव्यातून.
आजच्या या मराठा सेवा संघ पदग्रहण समारंभ व वधूवर मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी आमदार. आज मराठा सेवा संघ याच्या बत्तीस कक्ष आणि सर्व तालुकाध्यक्ष यांची नियुक्ती करण्याचा योग आम्हाला आलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक दिवसांपासून आम्ही सग सगळे कार्यकर्ते आम्ही धडपडत होतो. मी प्रथमतः व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मराठा सेवा संघ नाशिक जिल्हा आणि नाशिक शहर यांच्यातर्फे मी हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या विनंतीला मान देऊन, खरं तर आज डॉक्टर तांबे यांची तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन विशेषतः त्या हा-, हजर झाले, त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हार्दिक आभार मानतो. खरं तर या ठिकाणी जे रिटायर होणार आहेत तर ते गमे साहेब ते थोड्याच वेळात या ठिकाणी त्यांचं आगमन होतं आहे. काळे साहेब, कोल्हे साहेब यांचं मराठा सेवा संघातर्फे त्यांना मी पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं अनेक वर्षांपासूनची त्यांची शासकीय कारकीर्द आज त्यांचं या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. त्यांचं मी सेवा संघातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील त्यांचं रिटायर्ड लाईफसाठी म्हणून मी त्यांना आमच्या सगळ्यांमार्फत ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य मिळो, चांगलं त्यांना निरोगी आयुष्य मिळो आणि त्यांनी यापुढे मराठा सेवा संघाचं कार्य मला असं वाटतं त्यांनी जास्त हिरारीने करावं असं मी त्यांना विनंती करतो. आणि.
नाशिक, त्याचप्रमाणे मराठा शुभ लग्न डॉट कॉम यांच्या संयुक्त विद्यमानं प्रशासकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून सेवानिवृत्त होणारे समाजाचे मानबिंदू शिवश्री गमे साहेब, श्री रमेशजी काळे, श्री सीतारामजी कोल्हे यांचा सत्कार, त्याचप्रमाणे मराठा सेवा संघाच्या विविध कक्षांच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा गौरव आणि पदग्रहण सोहळा आणि राज्यस्तरीय वधूवर व पालक मेळावा या एकत्रित कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे, खऱ्या अर्थाने वेळ खूप झालेला आहे आणि सगळ्यांना वधूवर मेळावा कधी सुरू होईल याची अपेक्षा आहे, परंतु जे काही विचार या ठिकाणी मांडले गेलेत ते मला वाटतं फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये मराठा समाज याच्या संदर्भामध्ये काळे साहेबांनी सुद्धा खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं की मराठा समाजाला आरक्षण का हवं आहे. आपण बघतो की समाजामध्ये अनेक वेळा असं सांगितलं जातं दुसऱ्या समाजाकडनं की सर्व राज्यसत्ता असेल किंवा इतर सत्ता असेल, या प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाचे लोकच तुम्हाला दिसतात आणि मग तुम्हाला आरक्षणाची काय गरज आहे. परंतु एकंदर जर समाजाची लोकसंख्या जर बघितली तर जे आपल्याला समोर दिसणारे जे मंडळी आहेत त्यांचं प्रमाण एक टक्का दोन टक्क्यापेक्षाही कमी आहे. बहुसंख्य ग्रामीण भागामध्ये राहणारे आणि शहरामध्ये पण राहणारे जे मराठा समाजाचे नागरिक आहेत त्यांचा जर आपण आर्थिक स्तर बघितला तर तो अतिशय खालावलेला आहे. गावामध्ये पिढ्यानपिढ्या शेती व्यवसाय करत असणारे आपल्या समाजातले बांधव कालांतराने या जमिनीच्या वाटण्या होत होत इतक्या कमी झाल्या की आता त्या ठिकाणी बांध घालायला सुद्धा जागा उरलेली नाही आणि सगळी जागा आपली बांधांमध्येच अडकली गेली. आणि अशा परिस्थितीमध्ये जर समाजाच्या लोकांना जर काही दिशा दिसत नसेल, विशेषतः तरुण मुलांना आणि मुलींना, तर आपल्याला अशा प्रकारच्या आरक्षणाची गरज ही नक्कीच भासत असते. विविध जे काही आयोग नेमले गेले त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचे रिपोर्ट हे त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यामुळं समाजाला मग जे सांगितलं की कुणबी आरक्षण हा आणि मराठा आरक्षण हे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. त्याकरता जे काही विविध आंदोलनं झाली त्याच्यामध्ये आपल्या समाजातल्या बांधवांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे.
मालेगाव तालुकाध्यक्ष शरद बच्छाव, चांदवड तालुकाध्यक्ष नवनाथ आहेर, कळवण तालुकाध्यक्ष दीपक देवरे, दिंडोरी तालुका अध्यक्ष डॉक्टर विष्णू मोरे, इगतपुरी तालुकाध्यक्ष निलेश पाटील यांची नेमणूक केली. या सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला आहे.